आम्ही काकाला फसवलं.
होय फसवलं होय.
कवर कवर तू आली होय पिवळ्या.
मग मी आली की म्हणा वहिनी, आहे का नाही? आमच्या इकडे ना सगळी म्हणतात वहिनी का म्हणतात वहिनी, कृष्णा वामडा राधिका ही स्वीटीला वहिनी. तर आमच्या इकडे ना आत्याच्या मुलीला, मामाच्या मुलाला, मुलीला वहिनी आणि दाजीच म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते माहिती नाही, पण आमच्या इकडे ना वहिनीच म्हणतात बघा.
होय पिवडे, कवा म्हणायची तुम्हाला वहिनी?
आहे का नाही वहिनी म्हणते म्हणा. थांबा, आताशी थोडंसं बोलायला शिकायला लागली. मम्मी पप्पा आधी म्हणते, मग वहिनी म्हणते म्हणावं, आहे का नाही? आधी पप्पाचा मम्मीचा नंबर, मग मामाचा, मग पप्पाचा, मग आत्याचा ना, मग आत्याचा नंबर आहे, नंतर वहिनीचा आणि दाजीचा आहे. आताच नाही तुमचा, आधी आत्याचा नंबर आहे, माहिती आहे का?
<laughs> ए कृष्णा,
बघा आज पुन्हा एकदा पिहू कृष्णा सगळी आलेत बघा. पूजा, पांडू, सागर, माझा पिल्ल्या, भैया. आणि भैयाच्या अंगावरती ना कृष्णाने उलटी केली वाटते रस्त्यातच, हाय ना?
हा.
त्याच्यामुळे भैयाने कपडे बदलले.
उघडा नागडा चालता.
आणि याचे कपडे नाही इथंच होते, आल्या आल्या घातलेत बघा ह्याने. कसं काय कृष्णा?
त्या चौकात तिथून पाण्याचा बॉक्स घेतला आणि यायला लागलो पुढं. थोडं हिच्या शाळेच्या मागच आहे ना.
कार्यक्रम केला.
कार्यक्रम केला.
होय, मग काय केलं?
हा म्हणतोय
कपडे दिले का टाकून तिथंच?
नाही, चष्माच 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 लायला
मग वरची वरची नको ना लावू. हा, चष्मा कुठं राहिला?
चष्माच राहिला.
तिथंच तिथंच
कुठं कुठं राहिला? उलटी गेली तिथं.
काय माहित त्याने कुठं ठेवलं.
उलटी केली होती तिथंच.
आव हो हो, पेरू म्हणती हो की.
पेरू खायचा वय.
आमचा चाललाय स्वयंपाक बघा. आव ग
तिथं आत्या जिथं उलटी केली होती ना तिथे
इथं आमचा, आव ग ये. हा तिथं आहे होय. आला का का मग खाली कशाला ठेवला?
असाच फेकून दिला, असाच.
फेकूनच दिला का? भारी काम केलं की. <laughs> कसं सांगतोय. आमचा चाललाय बघा स्वयंपाक इथं मस्तपैकी. गवारीची नाही घ्या, काय म्हणतात त्याला, शेवग्याची.
आत्या चपाती, आत्या मला चपाती.
शेवगा.
तुला चपाती होय? शेवग्याची शेव केली, चपात्या चालल्या तर.
ओ पिवड्या, आव
हा आव,
आत्या मला ते संग खायचं नाही, चपाती दे ना.
मग कसं संग खायचं? चपाती होय. बर बर करते, थांब. तुपाची करू मग खा. हो की तुपाची बासती वहिनी मस्त मस्त अशी चिकनी चिकनी.
नाही पाहिजे,
तीच पाहिजे होय, खा की मग. <laughs> हा वहिनीला सांग की.
दे ना, दे ना. मी टाकीन मग, मी टाकीन.
हा मीठ चपातीवर टाकतो, येड्यावानी करतो. काय पिवड्या, मम्मी पप्पा राहिली तिकडे, आले आले हे आले माझ्याकडे बघा. माझं पिल्लू आले माझ्याकडे, आहे का नाही पिल्या? कशी बसते पिवड्या.
आत्या आत्या
मा काय बघ, काय ग, काय दिसतंय? काहीच नाही.
आत्या
लाडू लाडू खायचा का तुला? वहिनीला शेंगदाण्याचं लाडू आणलं तर बघा काल.
मला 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 पण मला मला.
हा हा धर धर झाकण.
पिहू, हो हो हो. मला एक
तर आज बघा सगळेजण आले ती इकडं शूटिंगसाठी. व्हिडिओ शूटिंग म्हणजे कॉमेडी व्हिडिओ बनवायचा आहे. तर पांडु तात्या आणि दीपक सर, अजून कोणतरी ती नाही ओळखीचे, सगळे आले ती. पूजा मामी काय करते बाहेर?
कसं आहे?
छान आहे का?
आधी चपाती दे ना.
हा, चपाती खायची याला.
चपाती.
ताज्या ताज्या शेवग्या शेंगा काढून आणल्या रानातल्या झाडाच्या, शेजाऱ्यांच्या. आपल्या रानात आहे ना अजून लहान आहे झाड असेल डोक्याची एवढं या. त्याला आता शेंगा आज आव ग.
आत्या, मी बघितलंय.
कुठं आहे?
हिल्यामध्ये.
व्हिडिओ मध्ये बघितलंय बाई, पण आपलं असं बघितलंय तसं आहे रानात आपल्या.
एवढंच आहे.
हा एवढंच आहे. तुझ्या एवढं आहे का? त्यांचं काय चाललंय ग?
खायला.
आई बहिणी, तिथं तिथं थांबवली आणि
हम्म.
बाजूला चॉकलेट आहे.
गाडी इथं कुठं? ते बाप्पा म्हणला इथं नाही काय.
ताय ताय ताय, हो हो हो.
आणि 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 म्हणलं आणि आणि काकाचा प्रेम केला.
हे आमचं फॅन आहेत मामा त्यांचे जाम.
हा?
काकाचा प्रँक केला.
होतोय होतोय.
कोण करून घ्या म्हणते.
ए, पेरू असं एकटा खात जाऊ माया पुढं बरं.
आणि तुला आज कार्यकर्त्याला हाच ड्रेस आहे. हा खरंच हाच आहे.
का?
तुला हाच आहे. असं फिरणार आहे.
पेंट चांगली केली.
नव्वद हा तू.
चला.
अयो, तू तर खात बसलाय लागा.
मग काय?
पप्पाला एक घास चारा.
हो, कसं खातोय मग लाडून चपाती.
टोपल्यातच.
आणि मला मला पिऊ द्या.
थांबाय बाबा, तुला फेरी.
ताई, टोपल्यात खात बसलाय, तिथं उलटी गेली गाडी.
दे नीट टाकला का?
त्याने आल्या आल्या मागितलं.
ही कोण बघत होत?
चहा कर चहा. मी बघते.
चहा कर.
हे बघा, हे लिटल कृष्णा लागलाय.
आणि त्याला भाजी घे ना ते.
मला लय आवडतं बघा हे.
पाण्याची बाटली आणखी.
हा?
कृष्णा, तुला आवडतं का रे हे?
हा?
हो, ते तसलं आवडतं का तुला?
हा. ऐ, वहिनी, मी आहे ना रामकृष्णाचं शूटिंग बनवलं होतं.
आव. होय.
हा.
लकाच.
तुम्ही बघितलं ना काय ताई बूट घातलाय तिने म्हणून?
हा? बघितलं होतं की तो ती बसते मी त्या उभा केली. हो हो, आव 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 आव. काय खायचं? भाज्या भाज्या, पिऊ दे पिऊ दे पिऊ दे पिऊ दे.
<laughs>
अजून अजून अजून. हा हा हा. आव आव आव.
काहीतरी दिसतंय तिला.
दाजी पिऊ दे, दाजी पिऊ दे, दाजी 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 दाजी.
चल.
तू दे तू दे तू दे तू दे.
तेवढी न तेवढी.
बाजा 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 बाजा.
आवरा.
हाय. आणि चपात्या कोण करायचं आता?
कृष्ण हाक मारतोय. आली. आचिर शिर शिर.
चपात्या कोण करायचं? चपात्या.
आचिर.
छे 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 छे.
छी.
केळ केळ दे की, केळ दे केळ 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 दे.
थांब दे, हाय तिथं गावरान केळ आणलं तर.
पिल्या पिल्या, केळ केळ.
इकडे बघा गावरान केळ आहेत ही. मामाला लय आवडतात, मामाला दे. इकडं म्हणे झोपलाय बघा आपला. हा का मनूला माझा तिथं काय झालं काय माहित, लय भांडणं करतो, केस गेल्या तिथले. आणि कृष्णा काय म्हणतोय काय माहिती, काय म्हणत होता रे?
पाणी.
पाणी होय, थांब आली.
ए ताई, आज काय हे जेवा बिवा आहे का?
शेंग आ हाय की
मास मास
असं मास आहे की ठीक
खडेच माणसं.
हे काय
आहे. हो कढई गच्च भरली या.
हाय तर रव रव हाय तर.
तो ती शेंगांवर उभा राहिली. चल राहिलेल्या चपात्या घेऊ करून म्हणजे
चल की.
चहा काळा चहा करायचा.
भाऊ कुठे गेले?
काळाच्या कर की
ते भाऊंची बहीण आली या, त्यांना सोडवायला बेलवडीला गेल्या.
दर चहा कर त्या दीपक सरांना.
आधी चहा करू आणि नंतर ना मग उपवास नाही ना कुणाला? नाश्ता केलाय म्हणजे सगळे जेवायला हाय विचारतात म्हणलं उपवास कुणाला. कोण कोण चहा पिणार आहे?
हो खो खो की चोर
थोडं बाहेर चम्मच ठेवा. चाकू द्या की काय.
कस काय लुक आहे.
हे ह्याने उलटी केली त्याच्यामुळे हे घातले ह्याने बरमुडा दादा कोणक्या.
थांब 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 आली ती ओरडते पाणी पाणी. बाय त्याला पाणी दिलं, त्याला पाणी दिलं.
बाटली आणली ना शिमू पाण्याची
ते मांजराने वर काढलेलं.
रात्री स्वीटीने चपात्या केलेल्या.
रात्री वेळ.
हा काल आहे ना आम्ही दिवसभर मोडत होतो. हो ताईने माझ्या चपात्या कसल्या भारी केल्यात बघ.
पिवड्या.
हा मला माहिती आहे त्यांच्या चपात्या, मला माहिती आहेत का नाही हो?
बघितलं का माझ्यापेक्षा भारी केल्यात. काल लय वैताग आलता, ताईने स्वयंपाक केला.
हा हा माहिती माहिती. पिवड्या आणि पिवड्या.
मला एकदा करायचं नव्हतं तेव्हा मी उठायच्या आधी स्वयंपाक करून ठेवला.
होय तू उठायच्या आधी
हा
हा करायचं नव्हतं
एकदा केलता बघ.
पाणी उकळलं, ह्याच्या साखर चहापत्ती कधी टाकायची?
मला, करायचं नव्हतं.
हा हा
माहित आहे, उठायच्या आधी कालवण चपात्या करून ठेवल्या. आता मामी स्वयंपाक केलाय, बाकीचं बघा तुम्ही.
<laughs> मग काय
पिढ का ग बाबू?
साखर चाकू द्या की ताई,
तू तर कशी गप थांबली.
चाकू द्या की. कुठं आणलं पेरू?
एकदा होय पिवड्याला साखर मग मिठात चारलेलं का नाही?
कुणी?
<laughs> मामींनी चारलेलं एकदा.
होय.
अगं ती मीठ टाकाय घेतलेलं, मीठ टाकाय घेतलेलं आणि पिवड्या लय जवळ जवळ यायची खायला दे म्हणून.
नाही
तो आली तो अशीच यायची, तसं तिला चारलेलं चारलेलं.
मी ना मीठ चारलं, मी कधी चारलंय? नाही नाही, भाजीत टाकायचं होतं,
हा शेंगा शेंगा
हम्म.
चहा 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 करायचा होता, त्यात साखर म्हणून मीठच टाकलं.
थांबा ती शेंगा देते, शेंगा देते.
<laughs> तो चिमटभर चारलेलं पिवडीला.
हा द्या द्या, आपल्या गाडीत नेऊन टाकत ठेवा तुम्हाला न्यायला.
हा.
ही गाडी टाक पूजा, जाताना घेऊन जाशील.
हम्म. तर चला नाही जेवण वगैरे करतो आता, मामांना देतो जेवायला आणि स्वयंपाक करून घेतो राहिलेला.
नाहीतर इथं केळ दिले का मामाला? चहा झाला, चहा द्यायला.
चहा दे.